नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि ह्या ज्या बागेमध्ये आपण आलो आहे आज, तर हा बाग आपण पुढच्या वर्षी मृगबारासाठी ठेवलेला आहे. याच्यामध्ये थोड्या प्रमाणात आंबेबार होता, एक दीड गाडीचा तो हार्वेस्ट झाला आहे. पण यावर्षीचा जो अतिपाऊस आहे, त्या अतिपावसामुळं आणि ही जमीन काळी, बघा इतकी काळी आहे की आतासुद्धा वल्ली आहे अजून. हे बघा वरच्याच लेवलला अशी काळी आहे आणि याच्यात अजूनही रोटा मारता आलेला नाही. तर अशा ज्या अडचणी आहेत शेतकऱ्यांना त्या खूप मोठ्या आहे, ज्याला काही पर्यायच नाही. याला तणनाशक मारलं तरी काही फरक पडणार नाही, कटर मारलं तरी काही फरक पडणार नाही. पुढच्या 8 दिवसामध्ये अपेक्षित आहे की हे सुकेल रान थोडं आणि रोटा मारण्याजोगं होईल, म्हणजे हे गवत क्लिअर होईल. त्यानंतर वापसा कंडिशन आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. आणि वापसा कंडिशन झाल्यानंतर पुढच्या वर्षीचं स्टोरेजचं काम, म्हणजे जून महिन्यामध्ये जो बाग फुटण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे त्याचं स्टोरेजचं काम आपण सुरू करणार आहे. इथे जे की आपल्याला पिवळे झाडं दिसतेत, तर हे जसजसं वापसा होईल आणि बुरशीचे स्प्रे होईल आपले बुरशीनाशकचे, तसतसं ते कंट्रोल होईल. त्यानंतर बऱ्याच लोकांच्या कमेंट्स येतात की जमिनीची सत्यानाश होत आहे, सगळं होत आहे. मग त्याच्यावर पर्याय त्यांनी सुचवावा की आज जे धकाधकीचं जीवन चाललेलं आहे आणि कॉम्पिटिशनचं शेती चाललेली आहे, कॉम्पिटिशन शेतीमध्ये, तर याच्यामध्ये ऑर्गॅनिक शेती किंवा ही काळाची गरज आहे. पण ऑर्गॅनिक शेती करायला कोण तयार आहे? उत्पन्न कमी उत्पन्नामध्ये पुढचे 3-4 वर्ष काढण्यासाठी जे लोक तयार असतील त्यांनी कमेंट्स करा आणि मला त्याच्याबद्दलची माहिती माझ्याकडून घेऊ शकता की ऑर्गॅनिक शेती कशी केली पाहिजे. तर ती 100% तुम्हाला ऑर्गॅनिक शेतीबद्दलही माहिती दिल्या जाईल. फक्त 3 ते 4 वर्ष आपल्याला कमी उत्पन्नाची आणि खर्च करण्याची तयारी आपल्याला आली पाहिजे. अदरवाईज आपल्याला जे आपल्यासमोर पर्याय उभे आहे रासायनिकचे किंवा चांगले चांगले बुरशीनाशक मार्केटमध्ये आलेले आहे, खतं आलेले आहे, त्याच्यावर आपल्याला पुढचं नियोजन करत चालावं लागणार. आणि अजून काही अडचणी असल्यास माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. धन्यवाद.